नाही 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 रिलेटिव्ह म्हटलं मी.
असा की नाही नाही याला पकडून
तो वर राहते त्याला तुरा.
हा.
वर राहील.
नाही टाकून म्हणते.
म्हणजे उद्या ग्लो मार.
थोडं लहानसंच करा.
नाही, असं सिंगल सिंगल करू म्हणजे माहितीये का, तुझा तू एक डान्स, मग त्याच्यानंतर मी, कारण की दोघी जणी जर केला ना तर पूर्ण
वेळ लागेल.
हा,
तसं करा मग.
बिघडते.
नाही, मी नाही करत.
सगळे आपापले बसवा, पाच मिनिटात होते.
तसं नाही, दोन गाणे मर्ज करू असा.
हे झोपली नाही का?
ते तर वेळ भेटणार आहे का?
हे झोपली नाही का?
पण नाही का, दोन गाणे चांगला तरी दिसेल का?
झोपली ती. ते तर वेळ भेटणार आहे का नाचाला?
तो पुरा पचका होईल.
मग सगळं प्री प्लॅन पाहिजे.
धडाचा होईल.
पण मला सांग ताई, तिथे स- पहिले चौरंग वगैरे ठेवला राहील ना, मग चौरंग आणि मग हे नवरा नवरी तिथे
सगळं प्री प्लॅन पाहिजे.
अरे का एवढ्या डॅन्सर असून सुद्धा का बापा
बसायचं यांच्याकडे.
वेळेवर नाही हो काही.
आम्हाला नाचता नाहीये म्हणून, नाही तर आम्हीच नाचलो असतो. का बेटा?
मामाजीने आत्याबाईचा ठेवून टाक, मोठ्या मामाजीचा आणि आत्याचा एक ना आत्या मामाजीचा एक.
बाबा का असे असे करतील?
झांजर देऊन जा.
नाही तर बोलू का ते बीजे असते ते ते बोलू का? आता उद्या सकाळी येतात.
हे खाली पिली खाली पिली लोक.
बापा कोणाला कोण
ए आणि
व्हिडिओ व्हिडिओ
कोणाला
चॉकलेट दे पल्लू.
ओके, खा. तेव्हा कशी करते. हा, हे घे प्राची चॉकलेट.
दे.
हां, खा.
ते ते तोंड तोंड कधी का?
तिला माहित आहे ना कॅमेरा आहे तिकडे म्हणून. घे चॉकलेट घे, खा.
हा पंखा लावू का? का कूलर चालू करू?
नाही नाही, आपण चालू कर.
हं?
देऊ? हा, घे कॅच. हां, अ मामा कॅच पकड. हां हां, कॅच असा.
आता याचा फोन
जेवते ना तर.
तू येऊ नका.
गरम आहे.
कॅन्डीड आले पाहिजे व्हिडिओ. जेव.
गोंदिया जिल्ह्यात असा जेवते आता म्हणते.
गरम आहे. गरम आहे.
माझ्याकडे दे.
मोगऱ्याचे फुलं खरंच सुंदर आहे.
मग मी तुला कागद देतो.
रिलेटिव्ह म्हटलं मी.
असा की नाही नाही आता पकडू.
तो वर राहते त्याला तुरा.
हो, उशिरा झाली मी, मला लेटच झाला.
हा, तो वर राहील.
नाही टाकून म्हणते.
हो, आता तो टोपली वगैरे.
बेस बेस हो.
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 रिलेटिव्ह म्हटले मला.
गाडी मारा ना.
गाडी मारू का नाही? ये काय बाकीचे छिल्लू.
केळी पाहिजे केळी नाही भरला काढ्या काढ्या का?
नाही ना.
हिरवाला.
का आंब्याचं
या थोडं चांगलं नाही झाले.
कलरफुल नाही झाले.
टाकलं ताई.
ऍपल पाहिजे होते मला, म्हणतात का रेड रेड.
ऍपलही आणि याच्या खाली नाही का काहीतरी टाकायला लागते, तर हे ते वर दिसले पाहिजे कागद वगैरे.
काय पाहिजे?
पूर्ण नको का? बाजूला मला वाटते.
ते आयटीचा दोन्ही टोपली राहते, त्याच्यात पण ते खूप सगळा कचरा टाकतात.
म्हणता येईल, इकडेच ठेव. तू भुंकत आहे बरा.
काढो काढो.
अन्वी.
त्याच्यात फाडून पण टाकता येते काय फाडून
हो कापड.
फळच नाही आहेत हे दोनच, हे शेपही नाही आहे.
पेपर आहेत का अजून?
असे नाही का फाडून फोडून टाक ना, तसेच टाकलं ते.
नाही, आपल्याला एरिया पाहिजे ना, म्हणजे भरला दिसला पाहिजे.
हो, तर भरला पाहिजे म्हणूनच.
पेपरवर असा ठेवून धाड फुलावर दिसत आहे थोडासा. हम्म.
नाही नाही का फेविकॉल किंवा फोडा गिडा असं ते ठेवावं लागते. सकाळी काही वेळ नाही आहे.
ये मला पेपर द्याल बरं मोठा.
हा हा.
नाही, ते अननससाठी ठेवले मी.
हा.
तो पण.
थर्माकोल.
एवढा उंच.
आणि इकडे कार्यक्रम सुरू असताना इकडे मागवावं लागेल आता. कार्यक्रम चालू व्हायच्या पहिले पाठवावं लागेल.
त्याच्याकडे अं, आपल्या हॉलमध्ये फ्रीज आहे एखादी
तो नाही रे लवकर पण.
राहते.
बारा वाजता इकडे हे बघा.
हा? अगदी इथंच आहे जवळ, हे आपलं आनंद डेअरी नाही तिथे.
तो मागे आपण एकदा रिसीव्ह नव्हता केला केक तो.
अरे कोणी आणून देतात, कार्यक्रम सुरू असताना जमते, कोणी आणून देतात.
हो.
हो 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 तुझा टुटू आहे उद्या.
मग तुझा काय तुझाच आहे.
I I I I I तुझ्याच आहे, तुझ्याच आहे.
हा, हे बघ सगळे दिसतात.
माझा का होता तो अर्जुनीच जाईल.
हे इकडे इकडे इकडे. हा, हे सगळे येणार आहेत असं.
श्रेयांशुही गेला का बाय?
मी सकाळी गेलोही नाही.
वेळच नाही गेलोय
जा बाबांकडे.
या डोक्यातच नाही माझा.
आवाज दे सगळ्यांना, आवाज दे.
कॅमेरावर माझा.
मग अशी खूपच भांडत होती ते घरी नाही म्हणत होते. टेन्शन नाही याच्या घरी आला का?
हो, आता कुत्र्याचं टेन्शन आहे.
तुझे पाणी इतक्या ताण लागली.
बांधूनच ठेव. स्टेडी. आणि इथे कार्यक्रमाची तयारी. लावून देतो, लावून देतो. हम्म दाखवणे.
ओय, तू कुठे झोपतेस?
कोण इथे येतो?
पाहते इथे. अन्वी अन्वी बस मी उद्या बुरीच बुरी होते.
त्याच्यात आहे सिरम बरा लागते चेहऱ्यावर.
हे साडे दहा झाले.
नाही राहू दे ना, थोडासा ड्राय तर होते.
चिपको थोडा चिपको, एकदम चिपकला नाही आहे.
तो ड्राय झाल्याशिवाय नाही काढायचा. बाबा तो लासा कापला.
त्या पल्लू ना मस्त चिपकवलंय.
सगळे झोपण्यासाठी तयार.
दिसे नाही ग.
डोळे ह्या कर ना.
हे पा कोणताही कोणते ते निघत आहे, ते पुन्हा पुन्हा लावत आहे.
मी लावलं त्या दिवशी, त्याच्यात एवढंच एवढंस सगळं होतं, तोंड एवढासा.
अगं खूप सगळा राहते माहि- आणि सिरप इतका सगळा उरला राहते की ते हातापायाला लावणे
हो हो
याच्या इथं छोटाच आहे म्हणता येईल.
हो हो असाच होता तो. मेघान लावलेला मोठा दिसत आहे मला.
नाही, तिचा चेहरा छोटा आहे म्हणून मोठा दिसते.
अन्वी.
अन्वी इकडे बघा.
आणि उद्या ग्लो मार.
त्याच्यात सिरम आहे बरं लागला.
हे पा लावल्याबरोबर.
चमकवतच काम आहे उद्या. ती रिफ लागावचा काम.
आता केस करल. हो करते.